आता बातमी पाहूया जुन्नर तालुक्यामधून. नारायणगाव पोलीस स्थानकाच्या आवारात आज मुले व मुलींच्या सुरक्षतेसाठी तसेच त्यांच्या बालमनावर योग्य संस्कार होण्यासाठी बालस्नेही पोलीस कक्षाचे उद्घाटन पुणे जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर अभिनव देशमुख, जिल्हा परिषद सदस्य आशाताई बुचके तसेच युवा नेते अमित बेनके यांच्या हस्ते उत्साहात पार पडले. कैलास सत्यार्थी चिल्ड्रन फाउंडेशन नवी दिल्ली, ज्ञानशक्ती विकास वाहिनी संस्था मंचर यांच्या संयुक्त विद्यमाने नारायणगाव पोलीस स्थानकाच्या आवारात सुरुवातीला सबनीस विद्यामंदिरातील विद्यार्थ्यांनी बालस्नेही पोलीस कक्षाची पाहणी केली. या प्रसंगी जिल्हा परिषद सदस्य आशाताई बुचके, युवा नेते अमित बेनके, नारायणगाव विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे चेअरमन संतोष नाना खैरे, व्हाईस चेअरमन किरण वाजगे, लोकनियुक्त सरपंच योगेश पाटे, राजेंद्र मेहेर, महेश शेळके, प्रियंका शेळके, उपविभागीय पोलीस अधिकारी मंदार जवळे, ज्येष्ठ पत्रकार डी.के. वळसे पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक पृथ्वीराज ताटे, नियोजन मंडळाचे सदस्य विकास दरेकर, ज्ञानशक्ती विकास वाहिनी संस्थेच्या कार्यकारी संचालिका गार्गी काळे वळसे, उपाध्यक्षा रंजना शेटे, सचिव उत्तम भेके तसेच नारायणगाव, आळेफाटा, जुन्नर, ओतूर पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पोलीस अधीक्षक डॉक्टर अभिनव देशमुख यांनी अल्पवयीन मुलांवर होणारे अत्याचार व त्यासंबंधी कायद्याविषयीची विस्तृतपणे माहिती दिली. यावेळी आशाताई बुचके यांनी बालकांवर व महिलांवर होणाऱ्या अन्यायाला अशा प्रकारच्या संस्थांमधून आळा बसेल असे सांगितले. अमित बेनके यांनी जांबूत फाटा 14 नंबर येथे पोलीस चौकी होण्याची मागणी केली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक गार्गी काळे यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर वैशाली सुपेकर यांनी केले, तर आभार सहाय्यक पोलीस निरीक्षक पृथ्वीराज ताटे यांनी मानले.
अशी मुलं असतात की जी आपल्याला केअर आणि प्रोटेक्शन, म्हणजे ज्या child who needs care and protection, की ज्या मुलांना काळजी आणि प्रोटेक्शनची गरज आहे, अशी अनेक मुलं आपल्याला पोलीस स्टेशनमध्ये येताना दिसतात. काही बेघर मुलं असतील, चाइल्ड लेबर असेल किंवा काही मुलं असतील की त्यांच्यावर काहीतरी अन्याय झालेला आहे, ज्याला आपण म्हणतो की पॉक्सोचे विक्टीम्स असतात. नंतर बऱ्याचदा आपल्याला दिसतं की ढाब्यावर, हायवेवर आणि इंडस्ट्रीमध्ये, डेंजरस टाईपच्या इंडस्ट्रीजमध्ये सुद्धा बालकामगार आपल्याला दिसतात. किंवा बऱ्याचदा मुलांना एखाद्या भागातून, एखाद्या राज्यातून दुसऱ्या राज्यामध्ये तस्करी करून आणलं जातं. ह्युमन ट्रॅफिकिंगचा त्याच्यामध्ये अँगल असतो. बऱ्याचदा आपल्याला दिसतं की भीक मागण्यासाठी अशा मुलांचा वापर केला जातो. असे पण प्रकार आपल्याकडे काही आढळलेले आहेत की अगदी या मुलांचे हातपाय, अवयव जे असतात ते कट करून, त्याच्यावर ऑपरेशन करून त्यांना मुद्दाम अपंग केलं जातं आणि अशा मुलांचा वापर भीक मागण्यासाठी केला जातो. अशा प्रकारचे सुद्धा ऑर्गनाईज क्राईमचं एक रॅकेट आपल्या देशामध्ये अनेक ठिकाणी सापडलेलं आहे. निठारीसारखी घटना आपल्या सगळ्यांना लक्षात असेल की निठारीमध्ये एका माणसाने, कोळी नावाचा जो आरोपी होता, तो जवळपास 38 ते 39 लहान मुलांना ठार मारणं आणि तो त्यांचे अवयव कट करायचा आणि कळायचंच नाही नोएडामध्ये काय चाललंय, युपीमध्ये नोएडामध्ये झालेली घटना आहे. मुलं मिसिंग व्हायची त्या भागात. एखादा मुलगा खेळत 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 असायचा आणि अचानक तो लहान मुलगा गायब होऊन जायचा. आई वडील शोध घ्यायचे, कुठे गेला, कुठे गेला, कुठे गेला. पोलिसांमध्ये जाऊन तक्रार नोंदवायचे, आमचा मुलगा सापडत नाही. पोलिसही शोध घ्यायचे, कुठंच सापडायचं नाही. आणि असं जवळपास 30 ते 40 मुलं एकाच परिसरातून त्या निठारीमध्ये, नोएडामध्ये ती मिसिंग झाली. आणि जेव्हा हे प्रकरण उघडकीस आलं तेव्हा एवढा भयानक प्रकार उघडकीस आला की हा जो आरोपी होता हा अतिशय विकृत मनोवृत्तीचा होता आणि तो त्या मुलांना मारायचा, त्यांचे तुकडे करायचा, त्यांचे ते तुकडे गटारीमध्ये फेकून द्यायचा. तिथं त्या गोडाऊनमध्ये सगळे लहान मुलांची हाडांचे कितीतरी सांगाडे. यापूर्वी आपल्याकडे अशा प्रकारचा बालस्नेही कक्ष हा मंचर पोलीस स्टेशनमध्ये सुरू करण्यात आलेला आहे. आज आपण नारायणगावमध्ये सुरू करतोय, 2 दिवसानंतर यवतमध्ये सुरू करतोय. अशाच प्रकारचे खरं तर बालस्नेही कक्ष हे प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये असणं हे ज्युवेनाईल जस्टिस ॲक्टप्रमाणे खरं तर मॅन्डेटरी प्रोव्हिजन आहे. त्याच्यामुळे जेवढ्या काही नवीन पोलीस स्टेशनच्या इमारती बनत आहेत त्यामध्ये या सगळ्या तरतुदींचा समावेशसुद्धा आपण केलेला आहे. ज्या फाउंडेशननी ही याच्यामध्ये इनिशिएटिव्ह घेतलेला आहे ते कैलास सत्यार्थी फाउंडेशन आणि ज्ञानशक्ती यांचा कार्याचा मला असं वाटतं की थोडासा उल्लेख करणं इथे खूप आवश्यक आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना असेल की भारताला जे नोबेल पारितोषिक मिळवून देणारे जे निवडक लोक आहेत त्याच्यामध्ये कैलास सत्यार्थींचा समावेश आहे. कैलास सत्यार्थी हे नाव महिलांच्या आणि बालकांच्या सुरक्षेच्या बाबतीमध्ये अतिशय जगामध्ये आदराने घेतलं जातं. आणि विशेषतः मिसिंग बालके, मिसिंग चिल्ड्रन्सच्या बाबतीमध्ये त्यांनी अतिशय मोलाचं असं काम गेल्या 2-3 दशकामध्ये केलं आहे आणि जवळपास 1 लाखापेक्षा जास्त मिसिंग मुलांना शोध त्यांनी लावला. आणि या कार्यासाठी त्यांनी बचपन बचाव आंदोलन नावाचं मुवमेंट सुरू केली. त्याची माननीय सर्वोच्च न्यायालयाने दखल घेतली आणि त्याच्यामध्ये जो जजमेंट सुप्रीम कोर्टाने दिला त्या निर्णयाप्रमाणे कितीतरी अनेक अमेंडमेंट्स आपल्या कायद्यामध्ये आल्या. म्हणजे आपल्या ज्युवेनाईल जस्टिस ॲक्टमध्ये अमेंडमेंट आलेली आहे. आपल्याकडे जे पॉस्कोसारखा कायदा आहे तो हा नवीन कायदा इथे निर्माण झाला. आपल्याकडे आधी आपण मिसिंग मुलांची पण मिसिंगच दाखल करत असू, पण आता आपण प्रत्येक 18 वर्षाखालील कुठलाही मुलगा असू द्या, मुलगी असू द्या, ही जर स्वतःच्या इच्छेने जरी घरातून निघून गेली असली तरी आपण IPC 363 प्रमाणे गुन्हा दाखल करतो अज्ञात व्यक्तीच्या विरोधामध्ये.
शिरूरमधनं आले, जांबूतवरनं आले, तर त्यांना तो एंट्री पॉईंट आणि एक्झिट पॉईंट तोच आहे. तर त्या पोलीस चौकीसाठी जागा कोण देणार? तर येडगावचे आमचे मार्गदर्शक गुलाबशेठ नेरकर यांनी तिथं बोरवाडी गावची एक गायरान जागा आहे, ती त्यांनी देऊ सुद्धा केली होती.
या ठिकाणी काही घेणं देणं नाही. या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं आहे आलेल्या व्यक्तीच्यावर झालेला अन्याय किंवा त्याला लागणारी मदत हाच आपला केंद्रबिंदू राहील. आणि याच माध्यमातून मी विनंती करणार आहे, गावोगावच्या सरपंचांना या गोष्टीला सामोरे जावं लागतं, संस्थांना जावं लागतं.
की त्यावेळी मी सांगितलं होतं की सर, तुम्ही म्हणता की हो, त्यांना एकट्यांना बसू द्या, त्या सांगतील तुम्ही बाहेर थांबा, हे बंद झालं पाहिजे. कारण ती पहिल्यांदा आली, तिला पोलीस खात्या माहीत नाही. आता मी पोलीस डिपार्टमेंटची कन्या म्हणून ठीक आहे, पण त्या ठिकाणी त्या महिलेला तिच्यासोबत राहू द्यावं, जेणेकरून ती निर्धास्तपणे आपली भूमिका मांडू शकेल, आपल्यावर झालेला अन्याय सांगू शकेल. ही मागणी आम्ही त्यावेळी केली होती. त्याच काळामध्ये नफिसाजी हुसेन आणि यांच्यासोबत कांता नलावडे यांच्यासोबत आम्ही कारागृहामध्ये जेव्हा राख्या बंधनाच्या कार्यक्रमाला जायचो, त्यावेळी आमची एक मागणी होती की महिलांच्या असणाऱ्या प्रश्नांना पहिली त्यांना लवकरात लवकर न्याय मिळावा, लवकरात लवकर त्यांच्या तारखा पडून त्यांना निर्णय मिळावा. इथे या जिल्ह्यामध्ये येण्यासाठी सुद्धा मला प्रवृत्त करणारे अशोक धिवडे सर आहेत. मी कधीच विसरणार नाही, कारण ते SP म्हणून ग्रामीणचे असताना त्यांनी मला म्हटलं होतं, मॅडम तुम्ही नेहमी डेलिगेशन घेऊन येता, पण तुमच्यासारख्या लोकांनी इथे येऊन ग्रामीण भागात काम केलं पाहिजे, जन्मभूमीत काम केलं पाहिजे. आणि म्हणून आपण ज्यांची नावं घेतो, मग नांगरे पाटील असतील, सगळ्या ज्या ज्या लोकांची नावं घेतो, संदीप सर आता आपल्या इथून काम करून गेले, परंतु SP साहेबांचं जे लक्ष ज्या पद्धतीने असायला पाहिजे, त्यांचा बोलबाला, तुम्ही कोल्हापूरमध्ये गेलात तर निश्चितपणाने देशमुख सरांबद्दल ऐकायला मिळतं, तिथून देखील ऐकायला येतं की कसं त्यांचं काम होतं.
आपले जे लेवलिंग असेल किंवा जे काम करण्यात त्यांनी बरंचसं सहकार्य केलेलं आहे. तसेच येडगाववरून आलेले गुलाब शेठ नेहरकर, तालुका आरोग्य अधिकारी वर्षाताई गुंजाळ, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य विकास दरेकर, तसेच राजा ग्रुप फाउंडेशन व अध्यक्ष Zuber Shaikh, Junnar police station, Alephata police station आणि ओतूर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी, या सर्वांनी जे एकदम शॉर्ट नोटीसमध्ये येऊन जो आम्हाला वेळ दिलेला आहे त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो.
ब्युरो रिपोर्ट, आपलाआवाज, नारायणगाव.